Hello friends, welcome to my channel Bindass Gautam Vlog आपलं स्वागत आहे. चला तर आता आम्ही जातोय एलिफंटा गुफामध्ये. चला बघूया आपण कसं जायचं. आता आम्ही निघालेलो आहोत बोटीमध्ये निघालेलो आहोत, बघू शकता.
बोट. बोट.
हे सानवी आहे, माझी मिसेस आहे. हे बघा, आता पोहोचलोय आम्ही एलिफंटा गुफाच्या हिल स्टेशनवरती. पहा किती बोट आहे. ते पहाड आहे, त्या पहाडाच्या साईडला आहे एलिफंटा गुफा. चला तर अजून दाखवतो तुम्हाला एलिफंटा. फायनली आम्ही पोहोचलोय आता, नाही अजून पोहोचलो. हे माझी भाषा आहे अक्षयशी आणि सोहम. हा माझा लहान्या बहिणीचा मुलगा आहे, जावई आहेत लहान. ती मधली बहीण आहे, ती मोठी बहीण आहे. आयांश आहे मोठ्या बहिणीजवळ. फायनली आम्ही पोहोचलोय आता एलिफंटा गुफाच्या इथं. हे बघू शकता आपण की साईडला ती लहानी बहीण आणि हे म्हणले जावई, ही मोठी बहीण, ही म्हणली बहीण काय करते म्हणली, आणि ती आहे तनया. आम्ही सर्व फॅमिली आलोय एलिफंटा गुफा. हा बघा, हा अभय आहे. हाय.
हे बघा, असे साईडला स्टॉल लागलेले आहेत दोन्ही साईडला. आणि एलिफंटा गुफाला तुम्ही जाताना आतमध्ये केळी वगैरे काही खाण्याच्या वस्तू घेऊन जाताना सावध राहा, कारण तिथं माकडे आहेत. आतमध्ये माकडे हे करतायत. हे बघा, असे छोटे छोटे स्टॉल आहेत, मस्त स्टॉल लागलेले आहेत साईडला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.